जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा येथील चार वर्षीय बालिकेला सर्वप्रध्वशित झाला होता तिला पुढील उपचारासाठी रात्री एक वाजण्याच्या सुमारास ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणण्यात आले होते सदरील मुलीच्या पालकांनी पंधरा मिनटं दवाखान्याचे दरवाजे वाजत होते माझ्या मुलीला वाचवा असे घशाच्या डेटापासून ओरडत होते परंतु ओतूर येथील दवाखान्यातील डॉक्टरांनी दवाखान्याचा दरवाजा उघडला नाही सदरील बालिकेला हातसुद्धा लावला नाही उपचार दिले नाही पुढील दवाखान्यात घेऊन जा असे सांगितले सदरील कुटुंबीय आपल्या मुलीला घेऊन पुढील दवाखान्याकडे रवाना झाले परंतु नारंगाव येथे पोहोचायच्या आधीच बालिकेने तडफडत जीव सोडला सदर बालिका मम्मी मम्मी करत होती तडफडत होती पण तरीसुद्धा त्या डॉक्टरला त्या बाळाची दाय आली नाही आरोग्य यंत्रणेच्या दिसाळ कारभाराने आणखी एका मासूम चार वर्ष बालिकेचा बळी घेतला म्हणजेच खून केला या मुलीच्या कुटुंबियांनी डॉक्टरांना विचारणा केली असता डॉक्टरांनी त्यांना अरेरावीची भाषा केली त्यानंतर संबंधित कुटुंबियांनी या घटनेची माहिती आदिवासी वादळ देवराम लांडे यांना फोनद्वारे लगेचच एक तासाच्या आतमध्ये दे देवराम लांडे यांनी ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल होत त्यांनी संपूर्ण डॉक्टरांचा व नर्स यांना धारेवर धरले तुम्ही उपचार का केले नाही अशी कडक शब्दात विचारणा केली त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी यांना संपर्क साधून संबंधित डॉक्टरवर ताबडतोब कारवाईची मागणी केली कारवाई केली नाही तर जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी याचे केबिनला कुलूप ठोकणार असा इशारा देखील दिला होता त्यानंतर आज सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी जोन्नरवरून एक जिवंत साप व साप पकडणारा गारुडी घेऊन देवराम लांडे थेट पुणे जिल्हा परिषदला पोहोचले व लगेचच संबंधित डॉक्टरला निलंबित करा नाहीतर तुमच्या केबिनमध्ये साप सोडतो असा इशारा त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारींना दिला त्यानंतर लगेचच सूत्र हल्ली सदरील घटनेचे गांभीर्य ओळखून मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील साहेब यांनी पाचच मिनिटात संबंधित डॉक्टरला निलंबित करण्याचे आदेश दिले व पाच मिनिटांमध्ये संबंधित डॉक्टरला सेवा समाप्तीच्या आदेशाची प्रत देवराम दांडे यांना देण्यात आली या सर्व प्रकारामुळे खरंच आज एका चार वर्षीय बालिकेला प्रथमच एवढ्या गतीने एका आठवड्याच्या आतच न्याय भेटला ही बातमी संबंधित मुलीच्या नातेविकांना व गावकऱ्यांना कळल्यानंतर त्यांना देखील अश्रू अनावर झाले मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितले की एवढ्या जलद गतीने डॉक्टरवर कारवाई करण्यासाठी देवराम लांडे यांनी जे प्रयत्न केले त्यासाठी ते त्यांचे आभार व येथून पुढील काळामध्ये उपचाराविना असं कुठल्या लेकराचा बळी गेला नाही पाहिजे या सर्व प्रकारामध्ये आदिवासी वादळ देवराम लांडे हे त्या कुटुंबाच्या मागे भक्कमपणे उभे राहिले त्यांना न्याय मिळून दिला खर तर गेल्या चार पाच दिवसापासून जे प्रश्न होता आणि त्याच्यामध्ये साहेब तर आमचा उद्देश हाच होता की गरीबाला नाही मिळावा आणि आम्ही सर्व आदिवासी भागातील सर्व सरपंच सर्व संघटना आणि सगळ्यांनी आम्ही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सरे होता आमचा काही तुमचा रे नव्हता परंतु आज खरतरी कारवाई झाल्याचं समाधान आम्हाला आहे जे आमची गरीबची मुगली मुलगी चार वर्षीची मूर्ती पावली वा त्यांच्या हलगर्जीपणा म्हणून त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली खरं तर साहेब आमचं असं म्हणणं होतं आम्ही आज या ठिकाणी तुमच्या हॉटेलला कुलूप लावणार होतो आणि मागच्या प्रमाणे आम्ही इथं नाग सोडणार होतो म्हणजे एक जिवंत नाग आणलं होतं आम्ही इथं सोडणार होतो परंतु तुम्ही अठ्ठावीस वर्षापूर्वी हा अठ्ठावीस वर्षापूर्वी या जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्याचा नाग सोडला होता आणि मी आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे आणि तो नाग मी आज घेऊन आलो होतो आणि तो नाग आज मी खरं तर सोडणार होतो पण तो नाग नाही सोडला आणि तुमच्या हॉटेलला मी कुलूप लावून ते नाग आतमध्ये सोडून तुम्हाला आतमध्ये कोणावर होतो परंतु तुम्हाला धन्यवाद देईल देशले साहेब की देसाई साहेब तुम्ही ही कारवाई केली आणि त्या हलगर्जीपणा पणा करणारा डॉक्टरला तुम्ही काहींच्या सेवेतून काढून टाकला त्याबद्दल खरंतर मी शिवसाहेबांना धन्यवाद देतो शिवसाहेब अत्यंत कार्यक्षम असे पाटील साहेब त्यांचं नाव आहे आणि पाटील साहेबांना मी धन्यवाद देत साहेब मी खाली शिवसाहेबांना भेटलो आणि अवघ्या एक मिनिटामध्ये साहेबांनी तुम्हाला फोन केला आणि दुसऱ्या मिनिटाला तुम्ही खाली आले शिवसाहेबांच्या कॅबिन मध्ये आणि शिवसाहेबांनी तुम्हाला आदेश दिला शिवसाहेबांनी आदे सही केली आणि तुम्ही त्यानंतर आदेश बनवला आणि हा आदेश मी माझ्या कार्यकर्त्यांना सुपत्र उद्या करणार आहे मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा हा आदेश मी देणार आहे कारण हे काम जे आहे साहेब इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही आरोग्य खात्यामध्ये कुठल्याही डॉक्टरनी शिफ्टरनी किंवा शिपायांनी हलगर्जीपणा करणार नाही पेशंटची काळजी घेतली नाही अशा प्रकारचा हा आदेश संपूर्ण जुन्नर तालुक्याला नाही तर हा पुणे जिल्ह्याला संदेश देणारा हा आदेश आहे कारण केवळ डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे हे गरीब कुटुंबातली एक चार वर्षी चिमुक निरडू वरडू तिचा मृत्यू झाला आणि त्याला न्याय आज ह्या काद साहेब तुम्ही तुम्ही खरखर तुम्हाला खरं तर या ठिकाणी द्यासाय साहेब तुम्हाला मी धन्यवाद देईन तुम्ही एक कार्यक्षम अधिकारी म्हणून तमाम पश्चिम भागातील पुणे जिल्ह्यातील गरीबांच्या वतीनं मी खरं तर साहेब तुम्हाला आणि विशेष करून पाटील साहेब म्हणजे शिवसाहेब मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी कसा असावा तर पाटील साहेबांसारखा असावा मी सुद्धा या जिल्हा परिषदला जिल्हा परिषदला अध्यक्ष म्हणून काम केलं परंतु हे तुमचं काम आम्ही कधीच विसरणार नाही आणि ह्या तुमच्या कारवाईचा आदर्श जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्या आरोग्य खात्यातल्या सगळ्या पीएसी तालुक्यात जिल्ह्यात सगळ्यांनी घ्यावा आणि साहेब नशीब मी इथे नाग नाही सोडला तुम्ही जर मला हा आदेश दिला नसता ना तर मी टेबलवर वर सोडणार होते तुमच्या डायरेक्ट असली नाग ज्याला नाग म्हणतो ना मोठा नाग तो आम्ही इथे सोडणार होतो आम्ही आणला होता पण ती वेळ आमच्यावर नाही आली आणि तो नाग सोडल्यानंतर आम्ही कुलूप घेऊन आणतो सगळे कार्यकर्ते हातीतला कुलूप लावून आम्ही बोलल्याप्रमाणे आम्ही बाहेर निघून जाणार होतो परंतु धन्यवाद साहेब तुम्ही आदेश दिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि इशे करून शिवसाहेबांनी धन्यवाद मॅडम तुम्हाला पण धन्यवाद तुम्ही टायपिंग सुद्धा अगदी पाच आणली त्याबद्दल साहेब असंच काम करा गरीबांच्या पाठीशी उभं राहा जिल्हा अध्यक्ष म्हणून आदिवासी वादळ म्हणून निश्चितपणे मी कुठला अपघात असू द्या कोणाचे पैसे उडू द्या अन्याय झाला कमी जात असतो आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात लढणार साहेब मी करते आता इथं माझे तीन तास गेले पण मी हटलो नाही आणि तुम्ही सुद्धा माझ्या हटाला तुम्ही पुरावले आणि हा म्हणजे शेवटून त्यांना काढून टाकल्याबद्दल धन्यवाद असं की तुम्ही पुढं प्रत्येक आरोग्य खात्यामध्ये तुम्ही करत आहे हे तुमचे कॅबिनेट तुम्ही आज जिल्हा अधिकारी आरोग्याचे आणि तुमच्यावरती फार मोठी दादा तेरा तालुके मी पण या पुणे जिल्ह्यात माझे अध्यक्ष म्हणून तुमच्याशी जबाबदारी बोलतोय तुम्ही शिवसागर तुमच्या आणि कारवाई केली आणि आधीच आमच्या हातात दिल्याबद्दल